नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपली दत्त जयंती 2024. तर आपली दत्त जयंती केव्हा साजरी केली जाते? तर मार्गशीर्ष पौर्णिमेला आपली दत्त जयंती साजरी केली जाते. तर बघा, यावर्षीची आपली मार्गशीर्ष पौर्णिमा 14 तारखेला शनिवारी 4:49ला सुरू होते व रविवारी दुपारी 12:31पर्यंत आहे. तर आपली ही दत्त जयंती बघा, आपल्या महालक्ष्मीच्या कॅलेंडरनुसार शनिवारी आपल्याला दत्त जयंती साजरी करतात. तर आपल्या स्वामींच्या केंद्राच्या कॅलेंडरनुसार तर आपल्याला रविवारी दत्त जयंती साजरी करायची आहे. तर हे व्रत आहे ना, खरंच खूप छान आहे. तर सगळ्यांनी तुम्ही असं नाही का गुरुचरित्र वगैरे पारायण ह्या सगळ्या सेवा नाही जमल्या तरी तुम्ही दत्त जयंती दिवशी तरी तुम्ही नाही का व्रत करा, उपवास करा. या दिवशी पौर्णिमेचे उपवास तर आपल्या सगळ्यांचे असतातच. तर पौर्णिमेचा आपण सत्यनारायण वगैरे करत असतो. तर हा सत्यनारायण आपला शनिवारीच होणार आहे, कारण पौर्णिमा आपल्या प्रदोषसमयी म्हणजे संध्याकाळची शनिवारी आहे. तर आपण शनिवारी सत्यनारायण करायचं आहे आणि रविवारी आपला दत्त जयंती आपण रविवारी करायची आहे. तर दत्त जन्म केव्हा करायचा आहे साजरा? तर रविवारी 12:39ला आपण दत्त जयंती साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपण गुरुचरित्राचं पारायणाचा आपला पूर्ण 7 अध्याय होणार आहेत. तर तुमचे 7 अध्याय झाले तरी तुम्ही या दिवशी गुरुचरित्राचा नाही का तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पारायण नाही जमलं करायचं तर तुम्ही या दिवशी गुरुचरित्राचा चौथा अध्याय नक्की वाचा, कारण चौथा अध्याय हा पूर्ण पूर्ण त्याच्यामध्ये आपला दत्त महाराजांचा जन्म कसा झाला याच्याबद्दल आहे. तर तुम्ही नाही का आवर्जून हा चौथा अध्याय वाचा, तुम्हाला जमलं तर नाही का. तर या दिवशी बघा, आपलं ज्यांचं गुरुचरित्र पारायण सुरू आहे तर त्यांचा उपवासच असणार आहे. तर तो एकादशीप्रमाणे उपवास धरायचा आहे. तर बघा, आपण आता हा उपवास शनिवारी धरायचा आहे व दत्त जयंती आपली नाही का रविवारी आहे, तर आपण हा रविवारी उपवास सोडायचा आहे. तर का आपण या दिवशी आणि बघा, आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा नाही का तुमच्याकडे दत्त महाराजांचा नसेल, स्वामी महाराजांचा असेल, तर आपण नाही का दत्त जयंती कशी म्हणजे घरामध्ये साजरी करायची, आपण कोणत्या सेवा करायच्या या दिवशी, परत आपण अभिषेक वगैरे कसा करायचा आहे त्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर बघा, आपण या दिवशी काय करायचं आहे. तर दत्त महाराजांचं बघा, दत्त महाराजांना म्हटलं गेलं आहे तर ब्रह्मा विष्णू महेश्वराचा तिन्ही देवांचा मिलीप असलेले हे दत्त महाराज आहे. तर हे देव व गुरु हे दोन्ही एकत्र असे हे देव गुरुदेव दत्त असं म्हटलं गेलं आहे. तर गुरूंची महिमा व देवांची महिमा सर्व गुरुदेव दत्तांनी सांगितली आहे. तर पूर्ण खरं गुरुचरित्र पूर्ण पारायण याच्यामध्ये आहे. गुरुचरित्र पारायणामध्ये खूप सारे ह्या सगळ्या कथा वगैरे आहे. खरंच आहे, जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा सगळ्या ह्या गोष्टी आपल्याला समजल्या जातात. तर या दिवशी खरंच खूप असं नाही का दत्त जयंती आपण त्या दिवशी आपण कोणते मंत्र म्हणायचे आहेत, घरामध्ये आपण कोणती सेवा करायची आहे दत्तगुरु माऊलींची. तर आपण बघा, तुमच्या घरामध्ये जर दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपण त्या दिवशी दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांच्या फोटोला पंचोपचाराने अभिषेक करायचा आहे. आपण रोज पण बघा अभिषेक वगैरे करतो, फक्त पाण्याने अभिषेक करतो, पण या दिवशी काहीतरी विशेष महत्त्व आहे, त्यांचा जन्मोत्सव आहे. तर त्या दिवशी आपण नाही का विशेष म्हणजे पंचामृताने, दुधाने घाला तुम्ही, मधाने घाला, अशा अनेक प्रकारे तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर बघा, आता त्या दिवशी आपण काय करायचं आहे दत्त जयंती दिवशी, तर तुम्ही सकाळमध्ये लवकर उठून नाही का आंघोळ वगैरे करून तुम्ही जर दत्त महाराजांची नाही का पूजा मांडणी करणार असेल दत्त जयंतीनिमित्त तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. चौरंग वगैरे एक छान घ्या, त्याच्यावरती तुम्ही पिवळे वस्त्र टाका. दत्त महाराजांचा आवडता नाही का रंग केशरी किंवा पिवळे वस्त्र टाका, किंवा ते नसेल हे तुम्ही कोणतेही वस्त्र टाकले तरी चालेल. व ते टाकल्यानंतर त्याच्यावरती तुमच्याकडं दत्त महाराजांचा फोटो असेल, आता मूर्ती नाही आहे तर फोटो तुम्ही छान असं नाही का स्वच्छ पाण्याने पुसून वगैरे घ्या. त्याच्यानंतर तुम्ही चांगली ताजी फुले हार वगैरे आणा. नंतर स्वामी महाराजांना आवडणारी पिवळी फुले नाही का, चाफ्याची पिवळी फुले तर माहिती आहे स्वामी महाराजांना खूप आवडतात, तर ती फुलेही तुम्ही घेऊन या. तर त्या दिवशी काय करायचं आहे तर त्या पाटावर तुम्ही दत्त महाराजांचा फोटो ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करायचा आहे. व अभिषेक करताना तुम्ही काय करायचं आहे, पहिला तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करा, त्याच्यानंतर तुम्ही पाण्याने अभिषेक करा. व हे अभिषेक करताना तुम्ही दत्त महाराजांचा कोणता मंत्र म्हणायचा आहे तर बघा, ओम अत्रिसुताय विदेह अनुसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदया. ओम त्रिगुणात्मक विधेय अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदया. ह्या मंत्राचं स्मरण करत करत तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. आता बघा, आपण स्वामींचा जेव्हा अभिषेक करतो तेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा कोणताही मंत्र किंवा श्रीसूक्त म्हणत आपण, पुरुषसूक्त म्हणत आपण अभिषेक करत असतो. तसेच आपण दत्त महाराजांचा अभिषेक करताना हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र तुम्हाला म्हणजे आपल्या स्वामींच्या केंद्रातील नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळे मंत्र स्तोत्र आहेत, बघा तुम्ही एकदा तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जाईल. तर बघा, हा मंत्र म्हणत म्हणत आपण अभिषेक करायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण पूजा करतो किंवा हा मंत्र आपण म्हणत असतो तेव्हा आपली जी पूजा करत असतो ती आपली सफळ होत असते. तर आपण हा असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे व दत्ताची मूर्ती असेल ती तुम्ही ठेवायची आहे. तर त्याच्यानंतर त्याला तुम्ही अष्टीगंध लावा, त्याच्यानंतर तुम्ही अक्षिदा गंध व्हा, त्याच्यानंतर तुम्ही पिवळी फुले असतील तर ती नक्की तुम्ही आवर्जून अर्पण करा, किंवा तुम्ही झेंडूच्या फुलाचा हार वगैरे आणला असेल तर छान असा अर्पण करा. त्याच्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांचाही मूर्ती असेल तर त्याच्याही मूर्तीचा आपण अभिषेक करायचा आहे. आपण असं तर रोज पाण्याने अभिषेक करत असतो, पण आपण या दिवशी आवर्जून पंचामृत तुम्ही तयार करा घरामध्ये. तुम्हाला माहितीच आहे घरामध्ये सगळ्या वस्तू असतात पंचामृत तयार करण्यासाठी, दही, दूध, मध असतो, तूप असतं, साखर वगैरे ह्या गोष्टी घालून आपण पंचामृत तयार करतो. तर ह्या पंचामृताने तुम्ही स्वामी महाराजांनाही अभिषेक घालायचा आहे. तर तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की हे 16 वेळा नाही का श्रीसूक्त म्हणत, परत ना पुरुषसूक्त म्हणत 16-16 वेळा तुम्ही हे अभिषेक घालायचा आहे. व तुम्ही स्वच्छ अशी मूर्ती स्वच्छ पुसून वगैरे ठेवून त्याच्यानंतर ना त्यांनाही तुम्ही गंध, अक्षदा, अष्टगंध लावायचा आहे. नंतर ना चाफ्याची फुले नाही का पिवळी अर्पण करायची आहेत व तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे व पुरुषसूक्ताचं. हे झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, हे पूजा विधी वगैरे झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये नाही का काय गोडाचा प्रसाद केला असेल तेव्हा तुम्ही शिऱ्याचा करा नाही का, गोडाचं काही करा, नंतर फळ एखादं अर्पण करा, ह्या तुम्ही नैवेद्य तुम्ही अर्पण करायचं आहे. हे सगळं केल्यानंतर तुम्ही त्या दिवशी आपलं गुरुचरित्राचा तुम्ही 14वा व 18वा 18 अध्याय पण तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायाचं एक पारायणही तुम्ही त्या दिवशी करू शकता. कोणतीही तुम्ही सेवा करणार आहात ना त्या दिवशी खरंच खूप छान असा दिवस आहे. त्या दिवशी आपल्याला जेवढी इच्छा होईल तेवढी तुम्ही तुम्ही नाही का सेवा करायची आहे. आणि तुम्हाला जमलं तर तुम्ही केंद्रामध्येही जावा, जवळपास केंद्र असेल तर तिथं जाऊन तुम्ही दत्त जयंती ह्या सगळ्या आपल्या घरातल्या पहिल्या सेवा वगैरे केल्यानंतर तुम्ही केंद्रामध्ये जाऊनही दत्त जयंती साजरी करू शकता. तर बघा तेव्हा काय करायचं आहे, तर तुम्हाला या दिवशी तुम्हाला जवळपास केंद्र आहे तर तुम्ही 12:39ला तुम्ही केंद्रामध्ये जाऊन दत्त जयंती साजरी कराल. पण जेव्हा तुमच्या जवळपास केंद्र नाही आहे तर तुम्ही घरामध्येच तुम्ही 12:39ला तुम्ही दत्त महाराजांची आरती करा. नंतर ना तुम्ही स्वामी महाराजांची आरती करा, दत्त महाराजांची आरती करा, गणपती बाप्पाची आरती करा व तेव्हा तुम्ही ही दत्त जयंती 12:39ला तुम्ही साजरी करा. आणि अशा प्रकारे तुम्ही गोडाचं काहीतरी नैवेद्य दाखवा व ह्या प्रकारे तुम्ही दत्त जयंती साजरी करायची आहे. या दिवशी तुम्ही यथासांग कोणतीही गोष्ट नाही का आपण दिवसभरात तुम्ही पारायण केलं तरी चालेल. तुम्हाला सकाळी नाही जमलं किंवा तुम्ही केंद्रामध्ये गेला आहे तर तिथं तुम्ही जाऊनही तुम्ही पारायण करू शकता आणि त्याच्यामधून तुम्ही घरी आल्यानंतरही तुम्ही हे पारायण करू शकता. या दिवशी तुम्ही कोणतीही नाही का कोणतीही गोष्ट दानही करू शकता. तुम्ही आता केंद्रामध्ये जाणार तर आपण मोकळ्या हाती तर केंद्रामध्ये जात नाही, काहीतरी ना काही आपण घेऊन जातो. तर तुम्ही बघा पिवळ्या कलर म्हणजे पिवळ्या कलरची कोणती वस्तू दान करायची आहे तर या दिवशी काय आपण दान करू शकतो, तर केळी दान करू शकता तुम्ही किंवा पिवळ्या कलरची तुम्ही मिठाई दान करू शकता. लाडू बघा पिवळ्या कलरचे असतात तर तुम्ही लाडूही नाही का यथाशक्ती तुमच्या काही जमल ते तुम्ही नाही का यथाशक्ती एखादी गोष्ट नाही का तुम्ही काही दान करू शकता. तर या दिवशी तुम्ही नाही का थोडं नाही का आपल्या हातून काहीतरी चांगली गोष्ट घडत आहे तर या गोष्टीचा आपण करायचं आहे. तर तुम्ही या केंद्रामध्ये जाऊनही तुम्ही नाही का करू शकता, तुम्ही पारायण किंवा घरी. आणि या दिवशी तुम्ही पूर्ण दत्त महाराजांची नाही का कोणती कोणते दत्त महाराजांचं तुम्ही बीजमंत्रही म्हणू शकता. ओम द्रा चिरंजीवी नमः असे तुम्ही 11 माळी जप करू शकता. नंतर ना ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त असेही तुम्ही 11 माळी जप करू शकता. साधे व सोपे आहे. हा तुम्हाला गोष्टी जर नाही जमला, हा मंत्र तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला नाही जमला तर ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त म्हणूनही तुम्ही गुरुदेव दत्तांच्या मूर्तीला अभिषेक घालू शकता. तर या साध्या व सोप्या ज्या सेवा आहेत तर तुम्ही या दिवशी करायच्या आहे. व दत्त जयंती नाही का तुमच्या इकडं केंद्राच्या नुसार किंवा आपल्या तिथीनुसार तुम्ही रविवारी साजरी करायची आहेत व या सगळ्या सेवा आपण दत्त महाराजांच्या करायच्या आहेत. तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की चौथा अध्याय वाचा किंवा तुम्हाला जमला तर तुम्ही 14वा 18वा अध्याय वाचू शकता. तर नक्की तुम्ही ह्या गोष्टी करा. आणि ह्या गोष्टी का करायच्या आहेत तर या दिवशी आपल्याला जेवढी होईल एवढी आपण दत्त महाराजांची सेवा करायची आहेत. आपण अशी तर रोज करत असतो, पण जेव्हा आपल्याला नाही का एक दत्त जयंती आहे या दिवशी एक विशेष म्हणजे विशेष आहे आपल्या दत्त महाराजांचा जन्म म्हणजे विशेष दिवस आहे, यासाठी तर आपण विशेष सेवा केल्या पाहिजेत. तर आपण सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्हाला मी थोडक्यात दत्त जन्माविषयीची थोडीशी कथा सांगते. तर अनुसया माता ही प्रतिव्रता स्त्री होती व तिचे सत्वपरीक्षा घेण्यासाठी म्हणजे खूप अशी पतिव्रता स्त्री होती व तिचे पतिव्रत हरण करण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव आले होते व त्यांनी म्हणजे तिची एक ही होती की तिच्या आश्रमात कोणीही आलेला मनुष्य उपाशी जात नव्हता. तर तेव्हा या तिन्ही देवांनी तिची परीक्षा घ्यायची ठरवली व ती परीक्षा घेण्यासाठी आल्यानंतर ते बोलले आम्हाला जेवण वाढा. तेव्हा अनुसयात माता बोलले की तुम्ही आंघोळ करून घ्या. तर ते बोलले नाही, आम्हाला तुम्ही आत्ताच जेवण वाढा. मग त्या बोलल्या की वाढते नाही का. त्याच्यानंतर ते बोलले की आम्हाला निवस्त्र होऊन तुम्ही जेवण वाढायचं आहे. तेव्हा त्यांच्या मनामध्ये असं वाटलं की हे कोणीतरी नाही का महापुरुष आहेत, म्हणजे कोणीतरी हे देव आहेत, तर मग माझी परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. व त्यांनी त्यांच्या पतीची नाही का तितक्या पतिव्रता होते की त्यांनी पतीचे म्हणजे स्वयंपाकघरात गेल्या व आपल्या पतीची माफी मागितली व त्या निवस्त्र होऊन जेवण वाढण्यासाठी आल्या. तेव्हा ती तिन्ही बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव हे बाळे झाले व ते बाळे झाल्यानंतर त्यांनी त्यांना जेवण वाढलं. तर ही अशी त्यांची सत्व परीक्षा त्यांनी ते सत्व परीक्षेतही त्या ही झाल्या व त्यामुळे ती ती तिन्ही देव बालके झाली व तिन्ही देवांचा अवतार म्हणून ते दत्त महाराज एक देव त्यांनी एक देव अवतार झाला व तेव्हा ती दत्त अवतार म्हणून दत्त जयंती आपली ही साजरी केली जाते. तर ही अशी छोटीशी कथा आहे. तर खरंच खूप छान कथा आहे आणि ही पूर्ण कथा आपल्या गुरुचरित्राच्या चौथा अध्याय आहे ना, त्याच्यामध्ये सगळी खरंच पूर्ण कथा आहे आणि खरंच खूप छान अशी कथा आहे. बघा, तुम्हाला जर जमलं तर तुम्ही नक्की हे गुरुचरित्रामध्ये चौथा अध्याय वाचा. नाही जमलं तर तुम्ही या दिवशी तुम्ही मोबाईलला वगैरे लावून ऐकली तरी चालेल. खरंच खूप छान अशी आहे व अशी तुम्ही दत्तसेवा त्या दिवशी दत्त जयंती दिवशी साजरी करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.